इयत्ता सहावी स्वाध्याय. विषय भूगोल. पाठ पहिला पृथ्वी आणि वृत्ते. प्रश्न क्रमांक पहिला. अ. अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. एक. पृथ्वीवर पूर्व-पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? योग्य पर्याय अक्षवृत्ते. दोन. रेखावृत्ते कशी असतात? योग्य पर्याय अर्धवर्तुळाकार. तीन. अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलाकार काय तयार होते? योग्य पर्याय वृत्तजाळी. चार. उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? योग्य पर्याय नव्वद. पाच. पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तांमुळे तयार होतात? योग्य पर्याय शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश अक्षवृत्त. सहा. खालीलपैकी पृथ्वीगोलावरील बिंदुस्वरूपातील वृत्त कोणते? योग्य पर्याय उत्तर ध्रुव. सात. पृथ्वीगोलावर पंचेचाळीस अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणाचे मूल्य असू शकते? योग्य पर्याय अनेक. ब. पृथ्वीगोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा. एक. मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. उत्तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. दोन. सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. उत्तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान सर्व अक्षवृत्ते विषुववृत्तजवळ एकत्रित येत नाहीत. तीन. अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेखा आहेत. उत्तर हे विधान योग्य आहे. चार. आठ अंश चार मिनिटे पासष्ट सेकंद उत्तर रेखावृत्त आहे. उत्तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आठ अंश चार मिनिटे पासष्ट सेकंद उत्तर अक्षवृत्त आहे. पाच. रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. उत्तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान रेखवृत्ते एकमेकांना समांतर नसतात.
इ. पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्यासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. योग्य पर्याय हे पुढील प्रमाणे. क. उत्तरे लिहा. एक. उत्तरे ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे सांगाल? उत्तर. उत्तर ध्रुवाचे अक्षांश नव्वद अंश उत्तर अक्षवृत्त, रेखांश शून्य अंश रेखावृत्त याप्रमाणे सांगू. दोन. कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर. कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर पंचेचाळीस अंश इतके असते. तीन. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहेत त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. उत्तर. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहेत त्या देशांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. Indonesia, Brazil, Colombia, Kenya, Somalia इत्यादी. चार. वृत्तजाळीचे उपयोग लिहा. उत्तर. पृथ्वीवरील स्थाननिश्चितीसाठी या वृत्ताजाळीचा उपयोग होतो. पृथ्वीवरील स्थाननिश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर करतो. आजच्या आधुनिक युगात ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरात आहे. भौगोलिक माहिती प्रणाली व जागतिक स्थाननिश्चिती प्रणाली तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकिमॅपिया व इस्रोच्या भुवन या संगणकीय नकाशा प्रणालींमध्येही अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो. आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारीमध्येही या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. पुढील तक्ता पूर्ण करा. वैशिष्ट्ये. आकार. अक्षवृत्ताचा आकार हा वर्तुळाकार असतो. रेखावृत्ताचा आकार हा अर्धवर्तुळाकार असतो. माप अंतर. प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते. प्रत्येक रेखावृत्ताचे माप सारखे असते. दिशा संबंध. दोन अक्षवृत्तांमध्ये सर्व ठिकाणी समान अंतर असते. म्हणजेच सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. दोन रेखावृत्तांमध्ये विषुववृत्तावर जास्त अंतर तर दोन्ही ध्रुवांकडे हे अंतर कमी होत जाते.